शिंदे रेशीम बागेमध्ये रेशीमचे किडे घेऊन गेले असतील, खासदार संजय राऊतांनी ही घणाघाती टीका केली आणि त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी आज रेशीम बागेतील आरएसएसच्या मुख्यालयामध्ये भेट दिली आहे. या भेटीवरूनच खासदार संजय राऊतांनी ही टीका केली आहे. रेशीम किडे अत्यंत चांगलं कापड विणतात असा पलटवार यावर भरत गोगावले यांनी केला.
ऑफिसच्या पुढे आमदारांचं घर जाळलं जातं, एसपीचं कार्यालय अध्यक्ष महोदय, एक पोलीस अधीक्षकाच्या कार्यालयाच्या पुढे एक या राज्यातील आमदाराचं लोकप्रतिनिधीचं घर जाळत असताना पोलीस हात बांधून का उभे होते? पोलीस डिमॉरलाइज का झाले? पोलीस ते का धजावले नाहीत त्या ठिकाणी काम हे करायसाठी, अध्यक्ष कारवाई करायसाठी? आम्ही पाहिले त्याचे चित्रण, अशा पद्धतीची पोलिसाची मागे हात बांधून असलेली छायाचित्र पुढे आली अध्यक्ष महोदय. आज त्या माणसाचं घर जळताय, उद्या तुमच्या तरी कुणाचं तरी घर जळेल. आज सबके मकान शीशे के होते, लक्षात घेतलं पाहिजे. राजकारण्यांनी ही भूमिका ठेवली होती. का झाली ती? कारण आंतरवालीमध्ये ज्या पद्धतीनं झाला, जी घटना घडली त्यानंतर ज्या पद्धतीनं पोलिसांच्यावर कारवाई झाली त्या संदर्भातली चौकशी नाही, त्या संदर्भातला एक स्पष्टता नाही. त्यानंतर पोलीस म्हणाले की आम्ही कशाला भानगडीत पडू, त्या ठिकाणी पोलीस भानगडीत पडायला तयार नाही. उद्या सगळ्यांचे घर जाळत असताना पोलीस जर हात बांधून राहिले तर या देशात, या राज्यात काय होईल हे सांगता येणार नाही. अध्यक्ष महोदय, Beed सारख्या घटना या बिहारला देखील लाजवणाऱ्या घटना आहेत, अशी परिस्थिती त्यावेळीची होती. बिहारला लाजवणारी घटना असं म्हणता येईल. ही भयानक परिस्थिती त्या ठिकाणी घडत होती. अध्यक्ष महोदय, केवळ अफगाणिस्तानातच अशा प्रकारच्या घटना घडतात, म्हणजेच तालिबानी विचाराचं सरकार असताना अशा घटना घडतात. हे ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी अधोरेखित केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमच्या सरकारच्या काळात जर आंतरवाली, सराटी, Beed अशा घटना घडल्या असत्यानं आत्ताचे सत्ताधारी आम्हाला म्हटलं असते राज्यपाल इथे गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितले असते, इथे गव्हर्नर म्हणजे राष्ट्रपती राजवट लावायची मागणी केली असती, लावूनही टाकली असती. एवढा विदारक चित्र आहे महाराष्ट्रात, इतकं भयानक चित्र आहे. तरी पण तो गृहमंत्र्यांचा राजीनामा मागत नाही आम्ही, राष्ट्रपती राजवट मागत नाही आम्ही. काय मागतो तर या राज्यामध्ये आदिवासी, दलित, शोषित लोकप्रतिनिधी यांचं संरक्षण करावं ही ती मागणी केवळ करतो आहे. त्याचं संरक्षण होत असताना त्यांच्यावर होत असलेला अन्याय अत्याचार हा दूर करावा अशी मागणी या ठिकाणी करतो अध्यक्ष महोदय. खरं तर या ठिकाणी मला दुर्दैवानं सांगावं लागतं, देवेंद्रजी इथे नाहीत, पण मणिपूरच्या घटनेची आठवण येते. जी जातीपातीतलं राजकारण ज्या पद्धतीनं चाललं आहे, ज्या पद्धतीनं एकमेकाच्या विरुद्ध हा समाज उभा होतो आहे, त्या पद्धतीनं जर पाहिलं तर जाती जातीचे भांडणं लावली जात आहेत. अध्यक्ष महोदय, हजारोच्या संख्येनं बेभान होऊन आपल्याच आया बहिणीवर ज्या ठिकाणी मणिपूरमध्ये पाशवी बलात्कार झाले, महिलांची धिंड आणि अब्रू काढल्या गेली, अशीच परिस्थिती या खरं म्हणजे ही धिंड आपल्या संस्कृतीची धिंड होती अध्यक्ष महोदय, जी मणिपूरची होती.
ती आपल्या संस्कृतीची धिंड होती. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, तरी देखील तिथले मुख्यमंत्री हात बांधून बसले होते, त्यांचा निरुपाय होता, काहीच करू शकत नव्हते. ज्यावेळेस समाजाचा उद्रेक होतो त्यावेळेस सत्ता चालत नाही, सत्तेतला प्रमुख तो काही करू शकत नाही. ती परिस्थिती येता कामा नये राज्यात. ही आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय, ही आमची भूमिका अध्यक्ष महोदय. तिथपर्यंत जाऊ नये. तुम्ही दिलात, वेळ दिलात, वेळ मारून नेलात, पण शेवट का त्या माणसाच्या पदरात पडते हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय. फुले शाहू आंबेडकरांचा सामाजिक वारसा म्हणून महाराष्ट्र आपल्याला ओळखला जातो अध्यक्ष महोदय. महाराजांच्या शौर्याच्या पराक्रमाचा महाराष्ट्र म्हणून आपण ओळखला जातो, पण सगळीकडे मात्र आज त्यामुळे सगळी कारस्थानं महाराष्ट्राला उधळून लावतंय, ही या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय. समाज वेगात कृत्य करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्यात तुमचं गृह खातं कमी पडतंय अध्यक्ष महोदय. हे सगळं दिसतंय. तुम्ही आकडेवारी किंवा तुम्ही काय बोलाल, पण अध्यक्ष महोदय हे तुम्हाला मान्य केलं पाहिजे आणि त्यामध्ये सुधारणा करा. वेळ गेलेली नाही, त्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. मी टोकाची टीका करणार नाही, पण आम्ही इशारा देतो आहे की तुम्ही हे सुदरुस्त करा, नाहीतर हे याचं फळ तुम्हाला भोगावं लागेल. हे या ठिकाणी अध्यक्ष महोदय सांगितलं पाहिजे. या ठिकाणी माननीय उत्तर देण्याचे गृहमंत्री महोदय तांत्रिक आणि तपशिलावर उत्तर देतात. त्यांच्याकडून कसलेल्या गृहमंत्र्याकडून, कारण मागचा 5 वर्षाचा अनुभव, आताचा अनुभव लक्षात घेता कसलेल्या गृहमंत्र्याकडून या संदर्भात आमची अपेक्षा अध्यक्ष महोदय की तुम्ही या सगळ्यांचा विचार आणि बंदोबस्त करण्यामध्ये तुमचं खातं जे आता कमजोर झालं आहे, तुमची पकड ढिली झाली आहे. 3 पक्षाचं सरकार आल्यानंतर तुम्हाला वाटत आहे की आता जाऊ द्या, मीच काय जबाबदारी घेऊ, ही जबाबदारी झटकू नका, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. यार एक शायर कहते, एक सांगतो अध्यक्ष महोदय, यार तू इधर उधर की न बात कर, यार तू इधर उधर की न बात कर, ये बता कि काफिला क्यों लुटा. मुझे रहजनों से गिला नहीं, मुझे रहजनों से गिला नहीं, तेरी रहबारी पर सवाल है अध्यक्ष महोदय, तेरी रहबारी पर सवाल है. आणि म्हणून आपल्याला या कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून ज्या घटना महाराष्ट्रात घडल्यात अध्यक्ष महोदय, एक मागच्या 3 महिन्यामध्ये गडचिरोली सारख्या नक्षलग्रस्त भागामध्ये 9 लोकांचा बळी नक्षलवाद्यांनी घेतलाय. 9 लोकांचा बळी. कुठे आहे तुमची कायदा सुव्यवस्था? निष्पाप लोकांचा बळी घेतला अध्यक्ष महोदय. आम्ही वाटलं पोलीस चांगलं काम करतायत, तिकडे अनेक नक्षलाइट तिकडे आपल्याकडे आपलं सला या ठिकाणी पोलिसांनी मारलेत अध्यक्ष महोदय, पण तरीही पण आजही पोलीस आपल्या नक्षलवाद्यांच्या गोळीचा बळी तिथला आदिवासी होतोय, पोलीस पाटील होतोय. पोलीस पाटील तर त्याचा बळी गेल्यानंतर पोलीस पाटील हा टार्गेट असतो. त्या पोलीस पाटलाला किमान जे पोलीस शिपाई मारला जातो तेवढी मदत करण्याची अपेक्षा असते, ती सुद्धा करण्याची गरज आहे. सरकार त्या ठिकाणी लक्ष घालेल असं मला वाटतं अध्यक्ष महोदय.